ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उचगाव येथे ट्रॅव्हल्सच्या धडकेत मोटरसायकलस्वार जागीच ठार. आज शुक्रवारी पहाटे सहाच्या सुमारास कोल्हापूर हुपरी मार्गावर उचगाव येथे भरधाव ट्रॅव्हल्सच्या धडकेत मोटरसायकलस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की रमेश हरिश्चंद्र राठोड, वय वर्ष चोपन्न, राहणार शिंदे कॉलनी, उचगाव येथे आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. ते कोल्हापूर महानगरपालिकेच्या परिवहन विभागात के एम टी बसवर चालक म्हणून कामाला होते. आज सकाळी पहाटे सहा वाजता रमेश हे ड्युटीवर जाण्यासाठी आपल्या एम एच शून्य नऊ डी टी सतरा एक्क्याण्णव ॲक्टिवा गाडीवरून निघाले असता त्यांची गाडी उचगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उचगाव कमानीजवळ आली असता रस्ता ओलांडत असताना त्याचवेळी कोल्हापूरहून हुपरीच्या दिशेने जाणाऱ्या एन एल एक बी एकावन्न एकावन्न या भरधाव ट्रॅव्हल्सने जोराची धडक दिली. धडक इतकी जोरात होती की या धडकेत रमेश यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेऊन रुग्णवाहिका बोलावून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सी पी आर येथे पाठवण्यात आला. अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अपघाताचे दृश्य पाहिल्यानंतर अंगावर शहारे येत होते. या घटनेची नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. अपघातानंतर ट्रॅव्हल्स चालक प्रशांत जळपा गोटरे, वयवर्ष चौतीस, राहणार करंजी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर हा स्वतःहून पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर ट्रॅव्हल्स चालकाविरोधात भरधाव व बेदरकारपणे चा वाहन चालवून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.